सुप्रभात मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Marathi YouTube channel time please व्लॉग्समध्ये. खूप महिन्यानंतर बोलताना खूप छान वाटतंय, पण आजच्या ब्लॉगची सुरुवात बाईकवर नाही झाली आहे. एक अशा ठिकाणी आलोय, मी फर्स्ट टाइम आलोय जिकडे मी कधीच आणि कधीच हा कंटेंट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळाला नव्हता, बट फर्स्ट टाइम मी ट्राय करतोय विथ our friends. तर आलो आहोत ट्रेकिंगला, माझा फर्स्ट ट्रेक, आणि असे काही लोक आहेत ज्यांचा पण काहींचा फर्स्ट ट्रेक आहे.
माझा पण पहिला ट्रॅक आहे.
तर ट्रेक करण्यासाठी आम्ही आलो Kalavantin durg. ट्रेक कर्जत बोलतात इथे किंवा रायगडमध्ये पडतंय. आणि माझा तरी फर्स्ट ट्रेक आहे, बघूया कसा एक्सपिरियन्स होता, कारण की मध्येच मी कधीच ट्रेकिंग केली नाही आहे आणि
भावा भावाला पहिला ट्रॅक ना खतरनाक घेऊन आलो आणि आम्हाला पण.
आणि पहिलाच ट्रेक माझा एकदम डिफिकल्ट मलाही घेऊन आलेत. इच्छा होती पहिलं रायगडावर जायचं, पण डो बघूया ते पण होईलच. आत्ताच चढून थोडं हलकं हलकं धमाल झालंय.
आईच्या गाव दोन मिनिटं नाही आलं अजून वरती चढलोय.
<laughs> ठीक आहे. सो हा ब्लॉग खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा खूप महिन्यानंतर येतोय. मध्यंतरी खूप शॉर्ट कंटेंट मी अपलोड करत होतो, तो तुम्ही बघितला आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलाय. सो हा ब्लॉग देखील कंटिन्यू बघा आणि याला देखील पूर्ण व्ह्यूजमध्ये बघा आणि खूप चांगला प्रतिसाद द्या. चला तोपर्यंत ट्रेकिंग करूया आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतो माझा नंतर. आजच्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत कोण कोण आहेत त्या सगळ्यांची मी ओळख तुम्हाला करून देतो. फर्स्ट ऑफ ऑल आपल्यासोबत गौरव, माझ्यासोबतचा फर्स्ट ट्रॅकर. आम्ही दोघं पहिल्यांदा जातोय. अजून कोण पहिल्यांदा आहे काय ट्रॅकसाठी? नाही, ट्रेकिंगसाठी सगळे मोस्ट ऑफ झालेले आहेत, म्हणजे मीच आणि गौरव दोघं आम्ही फर्स्ट टाइम आलो आहोत. Then Yogesh, आजच्या ट्रॅकिंगचं प्लॅनिंग ह्याने केलं आहे, म्हणजे ह्याने ठरवलं होतं की माझी मारायचीच आहे, म्हणून हा डिफिकल्ट ट्रेकसाठी मला घेऊन आलाय. आणि आर सी बी जिंकली ह्या वर्षी म्हणून सगळा स्पॉन्सर योगेश रावणाक यांच्याकडून आहे, त्यासाठी मंडळ आभारी आहे. नंतर आपल्यासोबत आहे चेतन, याला तुम्ही बघितलं असेल, आपला एकदम सगळ्यात पहिला कोकणचा ब्लॉग होता ना, त्याच्यामध्ये तुम्ही ह्याला बघितलंय. सो सेकंड टाइम welcome आहे भावा तुझंच ब्लॉगमध्ये.
Thank you thank you.
Next आहे आपल्यासोबत रोहन आहे, जो आजच्या ब्लॉगमध्ये आलाय, आणि नंतर प्रसाद आहे. हे सगळे नवीन पंटर, म्हणजे नवीन नाही म्हणता येणार, हे सगळ्या ब्लॉगमध्ये होते आपण, पण आपणच खूप महिन्यानंतर निघालोय ना, म्हणून हे सगळे आले. ते बघा, हे बघा.
यांची ट्रेकिंग भाई खूप एक्सपिरियन्स होणार आहे. काय खेकडे पकडतात? ओके, पकडली.
ओ हो म्हणते, अरे अरे एक्सपिरियन्स वाला आहे रे हा तर.
अरे
ए बना इसको भाज.
भाई चला चला, आज खेकड्याचा रसा आहे म्हणजे.
पण याला
थांब बंड्या,
कवरुतला कवरुतला म्हणते. आपल्यासोबत आहे प्रतीक मोरे आणि अक्षय पुजारी,
बंट्या बंट्या दाखव.
हा तसा जंगली.
हे सगळे चेहरे. आणि हा आपला एक नवीन सदस्य आपल्या ट्रेक मधला खेकडा.
थांबा थांब थांब, अरे थांब ना एका जागी.
असं म्हणतात Kalavantin durg बावीसशे पाच फुटाच्या अंतरावरती आहे समुद्रसपाटीपासून आणि तोच ट्रेक <laughs> आम्ही करतोय. आता सध्या तरी ट्रेक सरळ आहे, म्हणजे रस्ता एकदम थेट सरळ चाललाय. जेव्हा चढाण होईल ना रस्त्याची तेव्हा हळूहळू फील होईल, कारण की तुम्ही थेट तुम्हाला दिसतंय काय गोप्रो डिटेक्ट करताय का माहीत नाही, बट पूर्णपणे फॉग चाललाय, फॉग. हळूहळू पाऊस पण येतोय. चला जास्त बोलूया नको, फर्स्ट ट्रेक आहे तर थोडा हळूहळू एन्जॉय पण करूया.
हालत बेकार झाले सगळ्यांची. ते लोक कसे चढतात काय माहिती, पण प्रत्येकाची हालत बेकार झाली. आम्ही कॅमेरा घ्यायसाठी थांबलेलो. एक एक तुम्हाला सिनेमॅटिक्स दाखवतो आम्ही, त्याची मेहनत आमच्या दोघांची, कॅमेरा घेऊन यायची रिटर्न. हे बघा सगळे चाललेत.
हे बदल.
नाही नाही, टाक पूर्ण टाक,
पूर्ण टाकायचं.
पाणी टाक, पाणी टाक अजून.
पूर्ण टाक, पूर्ण टाक.
पाणी टाकायचं रे. मग फुल भर लागेल ते.
हा फुलं फुल बनव सगळ्यांना हे करू.
माझी गाडी आता सगळे ते
ट्रॅक करून फक्त अर्धा तासच झालाय, अर्धा तास. पहिला पहिला पॉवर बूस्टर घेतो आम्ही. नाही डिफिकल्ट आहे वाटतं, तेवढं सोपं नाही आहे. माझं सोडा, ह्या लोकांची हालत बघा, घामाघूम झालेत जे जे नॉर्मली ट्रॅक करतात त्यांची.
हवा नाही रे ते.
तुझ्याच बॅगेत आहे ना?
बाकी व्ह्यूज बघा.
वत्ताना पाडव खाली.
आता इथे एकेकाला रिव्ह्यू देत आहेत, म्हणजे कोण मरायला येतं ना त्याला एनर्जी ड्रिंक.
ट्रॅक घालतो, ट्रॅक इथे घालतो. चुकले आता, मच्छर धावतील आता वरती.
काय आलं
नाही मच्छर जाते.
हालत बघा, सी मॅक्झिमम कॅलरीज बर्न होणार आहेत.
चला वरती बॅग. चला आता काय थोडं ते.
पूर्ण ट्रॅकिंग बाहेर आले इकडनं.
कसं वाटतंय?
सध्या तरी ठीक आहे, अजून पुढे बघूया. अजून किती वेळ आहे?
आता दोन तास अजून.
हालत बेकार. एवढा लांब घेऊन गेला, सुपर व्ह्यू आहे तो. जवळ ना, जवळ न घे.
हवा टाईट झालेली आहे. चला, एक रेस्ट करून उठलेलो आहे सगळे. मस्तपैकी पॉवर रेस्ट झालाय. पायांना पायांमध्ये गोळ्या भरलेले सगळे, ते गोळे निघालेत. आता वन्स अगेन रिस्टार्ट केलाय आम्ही.
चले इकडनं पण शॉर्टकट आहे.
व्ह्यू बघा, हा हा, फुल फॉगी फॉगी.
अरे अरे काय नाही, चल चल चल, काय नाही. सध्या हात हातावर. हे हो गया.
पायात गोळे येत आहेत ना. तो कुठे गेला? उठतच नाहीत. Kalavantin durg हा सगळ्यात डिफिकल्ट ट्रेक आहे हे काल रात्रीच मला कळालं होतं, पण हे लोक मला जबरदस्ती घेऊन आले. म्हटलं आता बोलवतात तर जाऊनच येऊया म्हणून आलो. आणि पहिलाच गड झाला एवढा वरती घेऊन आलेत.
हे बॅगा ठेवू का इथे? चल म्हणते बॅगा ठेवून देऊया.
चला हळूहळू ट्रेक करूया. कदाचित ब्लॉग शॉर्ट होईल, पण एन्जॉय तर करा.
तू पुढे बघून चाल, व्हिडिओच्या नादात पडशील खाली.
मी थकलो नाही एवढं काय, पाय दुखतात
हा का? हा, हे हे खरं बोलला, थकला नाही मी.
फक्त, पाय दुखतायत.
फक्त गुडघ्यांना थोडा प्रॉब्लेम आला याला, बाकी काय नाही.
गोळे आले गोळे.
थकला ना बिचारा. अजून एवढंच एवढं जायचं.
मोडेल पण वाकणार नाही.
अरे गोपुरवाला काढतोय की नाही?
अरे राजांचं शिलेदार आहे आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा. जय भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर नमः पार्वती पते.
जय महादेव, हर हर महादेव.
कडक बाबा कडक.
वाव.
काय झालं एवढं?
दोन हजार दोनशे पन्नास फुटाचा हा गड आम्ही सर करतोय.
ये क्या?
खूप भारी वाटत.
थोडस बाकी आहे फक्त. फिलिंग जबरदस्त येते. अर्धे कुठे पोचलेत बघा.
लांब लांब नाही पळायचं.
सही सही. तिथून आम्ही आलो एकदम पार तिथून. पहिल्यांदा ट्रेकिंग केली भावांनो, पण एक्सपिरियन्स भाई होता
आणि तो पण सर्वात टॉप कर.
आणि सगळ्यात सगळ्यात टफ वाला गडा. ठीक आहे, माझा मनोगत सांगतो मी तुम्हाला वरती जाऊन. योगेश चल,
झालं, एक तर खोपोली जवळ नाही.
परत पनवेलला जायला लागेल. तिकडचे डॉक्टर कसे माहित आहे ना. हे थांबा, हे
तिकडनं जावं लागेल. चल चल तिकडनं. प्रशांत, प्रशांत, ए हात द्या.
ये
थांब थांब, येतो.
आलो बाबा. कॅमेरामॅन योगेश सोबत तुमचा ब्लॉगर प्रशांत चव्हाण.
चल.
चढायचंय बघ.
ती फक्त एकच पायरी नाही, बाकी पायरी आहे. हा, इकडनं इकडे पण.
आणि
हा योग्य सगळ्यांना गाईड करतोय. ॲट the एंडला थांबलाय, थोडंच अंतरावर राहिलो आता. गड दिसतोय आणि ह्या पायऱ्या चढून आलोय आम्ही आता. ह्या पायऱ्या चढून येतात आणि इथून असं यायचंय. खूप स्टीप आहे, तिथे पायऱ्याच नाहीत बरोबर. ते बघा पब्लिक अजून पण येते चढून, सगळे खुश आहेत. <laughs> एक माकड आमचा वर चढलाय, आम्ही चौघं इथे बसलोय आणि बाकीचे येतात अजून.
दोन माकड खाली आहेत, तीन खाली आहेत.
दोघं नाही, तिघं खाली आहेत ना, तिघं खाली आहेत. खरंच भारी वाटलं आता, हवा मस्त सुटली. फॉग बघा, फॉग फुल भारी.
हा
चांगल्या बोले.
चिंगड्या बोले. अरे काय व्ह्यू आला माहिती. आम त्याकडं त्याकडनं शॉर्ट घ्या.
तो ड्रोन उडवला, तो कुठे उडवला?
हे आपण डोंगर
त्याला बोललो करायला, काढला व्हिडिओ.
हा इकडे कुठे गेला?
हा तो आला तर घेऊया ना.
हा, सगळे कॅमेराचे भारी भारी शॉट्स योगेश रावणाक यांनी यांच्या कॅमेरातून घेतलेले आहेत. सो त्यांच्यासाठी कमेंटमध्ये एक हार्ट होऊन जाऊ दे.
तिकडे आहे. अरे वरती मंदिर आहे. म्हणजे झोप नाही जाती. खोल काय गाडी उठून झोप झोप.
पाणी पिऊ ना म्हणून पाणी. फायनली
फायनल नाही अजून बाकी आहे.
हे एवढंच हे काय
हे बघ तिकडे बघ.
बघ, प्रबळगड वरती आहे, बघितलं?
भाई होय.
ते पब्लिक तिथे आहे.
एक तास पकडा, एक दीड तास पकडा, एक दीड तास पकडा.
लेफ्ट नाही, लेफ्ट नाही, लेफ्ट नाही, लेफ्ट नाही, ए लेफ्ट नाही, चव्हाण लेफ्ट नाही.
भाई करू शकतो. फायनली पहिली ट्रॅक सक्सेसफुल भाई, थोडं बाकी आहे
आता राईटला, आता राईटला, राईटला, राईटला आहे. तिकडं तिकडं नाही, पायरी तिकडे सांगणार आहे तो.
भाई. पहिला ट्रॅक सक्सेसफुल.
तू जातोय का इथून?
हा, आम्ही जातो.
पायरी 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 पायरी.
थांब जरा, पायरी नाही आरामात.
मी जाऊ का तोपर्यंत?
हा, जा चालेल.
विचार आता जाताना.
फायनली गाईस ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आफ्टर ट्रेक सगळ्यांची खुशी. हा, सगळ्यांनी केली खाल्लेली आहेत.
केली केली.
योग्याने केली आणलेली, तर केली खाऊन झालेत. इथे महाराजांचं स्मारक आहे, मस्त पाया पडलो आम्ही. आता केक आणलाय, सगळं खायला आणलंय आम्ही, कारण की आता खूप थकले, खूप कॅलरीज बर्न झालेत, खूप एनर्जी वेस्ट झाली.
व्हायरल व्हायरल कसा होणार? व्हायरल कसा होणार?
मसाल्यात नाही भेटत आज.
आता केळा खाल्लाय,
आता केक दे.
आता केकची बारी आहे. हळूहळू सगळं काढणार आम्ही.
तो केक नको बोलवतात ना इथे हवा केक दे, केक दे करताय.
आणि ठीक आम्ही साडेआठला ट्रेकिंग चालू केलेली, बरोबर आम्ही बारा वाजता पोचलोय, म्हणजे जवळपास साडेतीन तास लागले ट्रेकला थांबत थांबत.
मस्त. म्हणजे मग आपण साडेचारला चालू केलं.
दुसरी गोष्ट, पहिला ट्रेक होता आणि थोडा हार्ड होता, डिफिकल्टीज होती, त्यामुळे खूप छान झालं. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला नॉईस येईल, त्याला इग्नोर करा.
डिफिकल्ट खूपच होतं.
खूप डिफिकल्ट होता. काही लोकांच्या तोंडातून आवाज आली, काही लोकांच्या खालून आवाज आली. चला, ए पार्लेजी पण आणलेत.
मी तर बोलतो उभा राहून हे सर्व बोल ना.
नको,
उभा राहून बोल.
नाही ना, अशीच मजा भाई.
अशीच मजा येते बाबा. ही रिअलिटी आहे, ही रिअलिटी दिसली पाहिजे, आहे की नाही?
कचरा टाकायला ठेव.
चला आता थोडं
एक एक वाट, एक एक
ते दे म्हणजे
थोडं खाऊया आणि परत परतीचा प्रवास चालू करूया.
cake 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 cake.
Cake वाटप चाललेलं आहे. आर सी बी जिंकली म्हणून
ए देख.
sponsor by Yogesh Ravnak.
ए परत ते चार होतील ना, ते अर्धे अर्धे दे.
मेसेज सर्वांना भेटेल.
चार होतील ते अर्धे अर्धे दे.
घरी पोहोच, घरी पोहोचायच्या आधी दे.
Full fog fog fog. आमचा ट्रेक झाला, आम्ही आता उतरत होतो आणि विदिन अ सेकंडमध्ये हे सगळं सिनियर तुम्ही बघू शकता माझ्या मागे. विदिन अ सेकंद हा बाकी ट्रेक एक जबरदस्त झाला. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि फर्स्ट टाईम मी असा ट्रेक केला आणि हा अनुभव मी घेईन. कदाचित आता माझी इच्छा झाली तर मी पुढे लवकरच रायगडचा ट्रेक करेन, कारण की ते एक पहिला करायचं होतं आणि हे लोक मला आता इथे घेऊन आले तर ठीक आहे, कारण की पहिलाच ट्रेक डिफिकल्ट केला, त्यामुळे आता येणारे पुढचे ट्रेक मला सगळे इझी इझी वाटतील, हा असा कदाचित त्यांचा प्लॅन असावा. सो आजचा ब्लॉग जबरदस्त झाला आहे की नाही हे आता तुम्ही ठरवा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा की कसा वाटला हा कलावंतीण दुर्गाचा ट्रेक, आणि नक्की सांगा, मी वेट करेन. आणि लवकरच नेक्स्ट ब्लॉग कदाचित असे येत राहतील, ते देखील मी तुम्हाला वेटेड नाही करणार. सो भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ride hard, stay safe with आपली पब्लिक. चला फॉगचा एक्सपिरियन्स घ्या एकदा. फायनली ट्रेक कंप्लीट झालेला आहे आपला कलावंतींचा आणि सक्सेसफुल झाला आहे आपल्या बॉईज सोबत. सो ट्रेक कंप्लीट झाल्याबद्दल नमः पार्वती पते, हर हर महादेव.
चला या.
Hello guys, let's go, let's go guys, let's go.